हरिओम. ज्यावेळेला पेशंटला आपल्याला ट्रीटमेंट द्यायची असते ह्या प्रकाराने, त्यावेळेला ॲक्युप्रेशर ट्रीटमेंटमध्ये त्याला दुखवणं महत्त्वाचं नसतं, त्याच्या ट्रीटमेंटमध्ये त्याला सुदिंग इफेक्ट द्यायला हवा. माझ्या दृष्टीने ॲक्युप्रेशर ट्रीटमेंट देताना कोणत्याही पेशंटला एक आनंदाची अनुभूती मिळायला पाहिजे. त्याला असं वाटलं पाहिजे की हा किती बरं वाटतंय. दुखवून बरं होणं याच्यापेक्षा न दुखवताना बरं होणं ही एक कला आहे. त्यामुळे कोणत्याही पेशंटला ट्रीटमेंट देताना आपण बसूनही ट्रीटमेंट देऊ शकतो, परंतु शक्यतो जर का त्याला झोपवून दिलं तर नॅचरली त्याला जास्ती रिलॅक्स होईल आणि रिलॅक्स झाल्यामुळे त्याला गुण जास्ती लवकर येईल, तो लवकर मोकळा होईल, लवकर त्याला शारीरिक, मानसिक आणि सर्वदृष्ट्या त्याच्यामध्ये गुण आणि फरक दिसून येतील. त्या पेशंटला आडवं झोपायला सांगायचं, बेडवरती पाठ टेकून झोपायला सांगायचं. पाठ टेकून झोपल्यानंतर आपल्याला ट्रीटमेंट देण्यासाठी त्याच्या डोक्याशी बसलं तर आपल्याला चांगली पोझिशन मिळते. डोक्याशी त्यांच्या बसलेलो पेशंटला मी नेहमी एक सूचना देतो की या 15-20 मिनिटाच्या काळामध्ये डोळे बंद ठेवा आणि संपूर्ण शरीर शक्य तितकं अधिकाधिक रिलॅक्स सोडून द्या. कारण शरीर जितकं आपण रिलॅक्स सोडू, मसल जितके मोकळे होतील तेवढे शरीरातली प्राणशक्ती सहजपणाने शरीरभर फिरू लागेल आणि प्राणशक्ती शरीरात योग्य प्रकाराने फिरायला लागली की सगळेच आजार जाणं शक्य आहे. फारसा कोणता मोठा डायग्नॉस्टिक प्रकार, डायग्नॉस्टिक वापर न करताना सर्वच लोकांना अतिशय उत्तम गुण देणारी ही ट्रीटमेंट आहे, त्याची आपण सुरुवात करतोय. मगाशी म्हटल्याप्रमाणे ह्या मधल्या दोन बोटांच्या, मधल्या बोटाच्या साह्याने या कानाच्या मागच्या बिंदूंना प्रेशर द्यायचं. ओके. आणखीन एक जाता जाता तुम्हाला सर्वांसाठीच एक खूप महत्त्वाची सूचना. आपल्या हातावरती 5 बोटं आहेत आणि हातावरची 5 बोटं ही पंचमहाभूतांप्रमाणे आहेत. हातावरच्या कुठच्याही बोटाने ट्रीटमेंट दिली, ॲक्युप्रेशर केलं तरी गुण येईलच, परंतु आपल्या हातावरची जी बोटं आहेत त्यातली 2 बोटं सगळ्यात महत्त्वाची आहेत. त्यातल्या ह्या जे अंगठा आहे तो अंगठा या पंचमहाभूतापैकी तेजाचं रिप्रेझेंट करतो, तेज देतो. तेज ह्या दृष्टीने अंगठा आहे, तेज ह्या एलिमेंट या दृष्टीने. आणि हे जे मधलं बोट आहे ते आकाश तत्वाचं बोट आहे. आकाश तत्व म्हणजे परमेश्वराशी संबंधित. जसा परमेश्वर सर्व ठिकाणी व्यापलेला आहे तसंच आकाश सर्व ठिकाणी व्यापलेलं आहे आणि ह्या आकाशामध्येच आपण असतो. आपल्या शरीरामध्ये सुद्धा पोकळ्या ज्या असतात त्या आकाश तत्वाशीच संबंधित असतात. त्यामुळे शक्यतो कोणालाही ट्रीटमेंट देत असताना हे मधलं बोट किंवा अंगठा ह्याचा वापर करावा तर अधिक गुण येतो, कारण आपण परमेश्वराचं आकाश तत्व असतं त्याचाच वापर ह्या सगळ्या ह्याच्यात करून घेतो.
त्या प्रकाराने ही ट्रीटमेंट देतोय. तर ह्यांच्या कानाच्या मागच्या बाजूनी हलकेच गोल गोल तिथल्या तिथे हात फिरवून संपूर्ण कानाच्या हाडावरती अलगद प्रेशर देतोय की जे अतिशय सुखावह असेल. या ट्रीटमेंटच्या काळात मी स्वतः नेहमीच डोळे बंद करून ट्रीटमेंट देतो, कारण मी स्वतः डोळे बंद केल्यानंतर एक आंतरिक शांतता येते. आजूबाजूच्या गोष्टी नजरेसमोर न आल्यामुळे आपण स्वतः अंतर्मुख होतो. पेशंटला नक्की कशाची गरज आहे त्याची एक आपल्याला आतून जाणीव निर्माण होते आणि त्याप्रमाणे योग्य ती ट्रीटमेंट दिली जाते. त्यामुळे जसं पेशंटनी डोळे मिटलेले आहेत तसे उपचार करणाऱ्यांनी सुद्धा डोळे मिटून उपचार केले तर त्याचा गुण अधिक येतो. तर ह्या प्रकाराने एक 2 ते 3 मिनिटं या कानाच्या मागच्या पॉईंट्सवरती ट्रीटमेंट, ज्याच्यामध्ये आपोआपच संपूर्ण शरीराला मसाज केल्याप्रमाणे इफेक्ट होतो. या ठिकाणी ट्रीटमेंट देण्याचा आणखीन एक गुण असा आहे की ह्याच भागावरनं जाणारी आपल्या शरीरातली ट्रिपल वॉर्मर मेरिडियन आहे. ट्रिपल वॉर्मर ही जी मेरिडियन आहे ती ट्रिपल वॉर्मर मेरिडियन ही एखादा अवयव नसून एक संकल्पना आहे. ती संकल्पना अशी आहे की शरीराचे आपले 3 भाग आहेत, डोकं, छाती आणि पोट. या तिन्ही शरीराच्या या तिन्ही भागामधल्या उष्णतेचं नियंत्रण करणारी यंत्रणा. ट्रिपल वॉर्मरच्या बाबतीत असं सुद्धा म्हणताना येईल की शरीरातल्या आपल्या ज्या काय ॲक्टिव्हिटीज होतात त्याच्यातलं जे हलकं असतं, म्हणजेच त्याच्यातलं जे सूक्ष्म असतं, जे शरीरासाठी उपयुक्त असतं ते वरच्या भागात जायला पाहिजे. जे मध्य असतं तिथे आपल्या अन्नाची घुसळण व्हायला पाहिजे, अन्न पचनासाठी त्याचं काम व्हायला पाहिजे. आणि शरीरातील विजातीय द्रव्य जी आहेत, शरीरातील टॉक्सिन्स जी आहेत ती खालून शरीरातून निघून जायला पाहिजेत. त्यामुळे वरच्या भागाला धुकं म्हटलेलं आहे, मधल्या भागाला घुसळण करणारी रवी किंवा घुसळण करण्याचं भांडं म्हटलेलं आहे आणि शरीराच्या खालच्या भागाला दलदल असं म्हटलेलं आहे, जिथे सगळी शरीरातली विजातीय द्रव्य आणि टॉक्सिन्स निघून जातात. त्यामुळे ह्या पॉईंट्सना ह्या एरियामध्ये ॲक्युप्रेशर ट्रीटमेंट केल्यामुळे ही जी ट्रिपल वॉर्मर मेरिडियन ॲक्टिवेट होते त्यामुळे शरीरातली सर्व कार्य आपापल्या पद्धतीने सुधारू लागतात. आपल्या शरीरात अन्नाबरोबर जे आलेलं असतं त्याचा योग्य वापर होतो, त्यातलं चांगलं आहे ते शरीरासाठी शोषलं जातं आणि त्यातलं नको आहे आणि शरीरातल्या नको असलेल्या गोष्टी त्या ट्रिपल वॉर्मरमधल्या दलदल या स्वरूपातल्या भागातनं शरीराच्या बाहेर उत्तेजित उत्सर्जित केल्या जातात. आणि म्हणून ह्या एवढ्या भागातल्या मनापासून केलेल्या ट्रीटमेंटचा सर्व लोकांना खूप चांगला गुण येतो आणि जुनाट आजार, कित्येक वर्षांचे आजार सुद्धा या ट्रीटमेंटमधल्या ट्रिपल वॉर्मर मेरिडियनमुळे फार लवकर त्यांच्यामध्ये गुण दिसायला लागतो. 10-10 वर्षांची दुखणीसुद्धा ह्या प्रकाराने ट्रीटमेंट केल्यामुळे लवकर उतारायला लागलेली दिसतात. यानंतर पुढच्या भागात मी जातो तो म्हणजे कानाची ट्रीटमेंट. कानाच्या ह्या भागावरती आपल्याला प्रेशर द्यायचा आहे. इकडे डोकं, इकडे कंबर आणि ह्या याला ट्रीटमेंट देताना पुन्हा अंगठा आणि मधलं बोट ह्याचा वापर करून प्रेशर एकाच वेळेला दोन्ही बाजूनी दाबायचं. हे दाबत असताना असा विचार की आपण त्याची संपूर्ण पाठ चेपून देतोय. आपल्या संपूर्ण पाठीमधून जो मज्जारज्जू खाली जातो मेंदूपासनं निघणारा, तो म्हणजे मज्जारज्जू मेंदूपासून निघणारा मज्जारज्जू शरीराच्या विविध भागांमध्ये मेंदूकडनं निघालेल्या आज्ञा पोचवतो आणि विविध विभागांकडून, विविध अवयवांकडून येणारे इनपुट्स मेंदूमध्ये ह्याच मज्जारज्जूमधनं मिळतात. जर काही कारणाने ह्या मज्जारज्जूला जर नीटपणाने तिथून वहन झालं नाही या सिग्नल्सचं, तर मेंदूपर्यंत ते सिग्नल पोचत नाहीत आणि मेंदू आपल्या शरीरामध्ये करेक्शन्स करू शकत नाहीत. आणि म्हणून ह्या भागावरती दिलेलं प्रेशर कोणत्याही माणसाला संपूर्ण शरीराच्या आरोग्यासाठी अतिशय उत्कृष्ट उपयोगी पडतं. यानंतर याच्याच बाहेरच्या बाजूला हा जो भाग आहे लागून, हा बाहेरचा भाग आहे, हा इथे खांदा येतो खालच्या बाजूला आणि वरच्या बाजूला हाताची बोटं येतात. त्यामुळे जर का कोणाच्या खांद्यासाठी ट्रीटमेंट द्यायची असेल तर ती ह्या भागात ट्रीटमेंट द्यावी. हातासाठी असेल तर असंच वरती वरती यावं. ज्याला अस्थम्याचा त्रास आहे त्यांना या कानाच्या खालच्या खड्ड्यामध्ये इथे प्रेशर देऊन ट्रीटमेंट द्यावी. पुन्हा अंगठा आणि मधलं बोट. ज्यांना पोटाचे विकार आहेत त्यांना या वरच्या खड्ड्यामध्ये तशाच प्रकाराने प्रेशर द्यावं. हा भाग जो आहे हा भाग तोंड, नाक आणि या संबंधित आहे. त्यामुळे ज्यांना भूक लागत नाही, भूक जास्ती लागते, भूक कमी लागते, त्यांना उपचार करण्यासाठी ह्या भागातल्या याच्यावरती प्रेशर द्यावं. ज्यांना चेहरा, सेन्स ऑर्गन्स, डोळे या संबंधित ज्यांचे कोणते प्रॉब्लेम्स असतील अवयवांचे, त्यांच्यासाठी या संपूर्ण भागाला ट्रीटमेंट दिली की संपूर्ण चेहऱ्यावरचे जे सगळे अवयव आहेत चेहऱ्यातले, त्या संपूर्ण ह्याच्यासाठी या ट्रीटमेंटचा उपयोग होतो. त्यामुळे अशा प्रकाराने कानाच्या मागचा हाड, ज्या भागातनं ट्रिपल वॉर्मर मेरिडियन जाते ते, कान म्हणजे संपूर्ण शरीर. आपण केवळ 10 मिनिटांमध्ये संपूर्ण शरीराला 2 वेळा ट्रीटमेंट दिली. आता याच्यानंतर मी घेतो तो म्हणजे कानापासून साधारण 1-2 बोटं उंचीवर असणारा हा पॉईंट. हा पॉईंट म्हणजे असा की मेंदूच्या डोक्याच्या दोन्ही बाजूनी जातो आणि जसं काही जणू काही आपण ह्या बोटातनं ज्या वेळेला प्रेशर देतो, बोटातनं ज्या वेळेला एनर्जी पास करतोय, पास होते, ती संपूर्ण मेंदूमधून इकडून तिकडे जाते आणि संपूर्ण मेंदूचं काम सुधारतं. मेंदूचं काम सुधारल्यामुळेच संपूर्ण शरीरामध्ये बदल होतात. त्याच्याच जोडीने हा पॉईंट ज्या GB मेरिडियनवरचा आहे, म्हणजे गाल ब्लॅडर मेरिडियनवरचा, त्या मेरिडियनवरचा असल्यामुळे ही मेरिडियन शरीराच्या साईडनी जात असते आणि या साईडनी जाणाऱ्या मेरिडियनवरती ह्या पॉईंटनी कधी प्रेशर दिल्यामुळे आपल्या महत्त्वाच्या प्रिन्सिपलप्रमाणे की जेवढा पॉईंट लांबचा तेवढा गुण जास्ती, त्यामुळे डोक्यावरती दिलेली ट्रीटमेंट ही पायापर्यंत पोचते आणि गुण लवकर येतो. याच्यानंतर मी हा इथला पॉईंट घेतो. डोक्याच्या कपाळाच्या बाजूला एक बारीकसा खड्डा आहे, हा ST मेरिडियनवरचा पॉईंट आहे. ST meridian म्हणजे स्टमक. प्रत्यक्षात ST8 हा पॉईंट इथे वरती आहे, पण त्यापेक्षा थोडा खालचा पॉईंट घेतो, कारण ह्या पॉईंटला हलकेच गोल गोल हात फिरवून दिलेल्या ॲक्युप्रेशरमुळे माणसाला खूप शांतता वाटते, खूप रिलॅक्सेशन वाटतं. जोडीला हा पॉईंट स्टमक मेरिडियनवरचा असल्यामुळे स्टमकचं म्हणजेच पचनाचं कार्य सुधारतं. आणि आपला आयुर्वेद असं सांगतो की ज्याची पचनशक्ती चांगली असते त्याचं संपूर्ण आरोग्य चांगलं असतं. आणि म्हणून ह्या पॉईंटच्या ट्रीटमेंटमुळे सर्व पचनाचे आजार तर जातातच, परंतु त्याबरोबर पचन सुधारल्यामुळे त्या त्या माणसाला संपूर्णच गुण येतो. ह्या पॉईंटचं स्टमक मेरिडियनवरचा असल्यामुळे दुसरं महत्त्वाचा उपयोग असा की ही मेरिडियन डोक्यापासून सुरू होते आणि पायाच्या अंगठ्याच्या बाजूच्या बोटापर्यंत जाते, संपूर्ण शरीरभर. संपूर्ण शरीरात पुढच्या बाजूने जाणारी ही एकमेव मेरिडियन आहे. प्रत्येक मेरिडियनवरचा प्रत्येक बिंदू हा संपूर्ण मेरिडियनच्या टप्प्यात काम करत असल्यामुळे या पॉईंटला दिलेलं स्टिम्युलेशन संपूर्ण शरीराला मिळतं, शरीरातल्या सगळ्या अवयवांना मिळतं आणि त्याच्याच जोडीने सगळेच अवयव बरे होतात, सगळी माणसं फार झटपट बरी होतात. याच्यानंतर जो मी पुढचा एरिया वापरतो तो म्हणजे कानापासून कानाच्या बाजूला ही 3 बोटं अशी लावली तर इथपर्यंत जो हात येतो, ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंतचा आपल्या मेंदूमध्ये जी शरीराचं नियंत्रण करणारी जी एक गोष्ट यंत्रणा आहेत किंवा ज्या पेशी आहेत त्या सगळ्या ह्या भागामध्ये आहेत. नियंत्रण याचा अर्थ आपल्या हालचालींचं नियंत्रण, हालचालींमधल्या वेदना, हालचालींमधली दुखणी, आणि म्हणून ह्या भागातलं स्टिम्युलेशन, ह्या भागातलं ॲक्युप्रेशर, ह्या भागातलं ॲक्युपंक्चर हे पॅरालिसिसच्या पेशंटना खूप उपयोगी पडतं. याच्यामध्ये हा जो वरचा भाग आहे हा म्हणजे चेहरा, हा मधला हाताचा भाग आणि हा पायाचा भाग. मी बऱ्याचशा पेशंटना ह्या ठिकाणी ॲक्युप्रेशर न करताना ह्या भागामध्ये अशा प्रकारे हात ठेवून एक 5 मिनिटाची रेकीची ट्रीटमेंट देतो. ही रेकीची ट्रीटमेंट अशा प्रकारे दिल्यामुळे हात शरीर संपूर्ण शरीरातल्या वेगवेगळ्या अवयवांना त्यांच्या हालचालींसाठी, हातापायांसाठी एक चालना मिळते आणि सगळ्या गोष्टी योग्य प्रकाराने बऱ्या व्हायला मदत होते. डोक्यावरचा हा जो बिंदू आहे हा DU20 हा बिंदू आहे. लहान मुलांच्या डोक्यावरती आपण तेल घालतो तो हा बिंदू शरीरातला सर्वात उत्कृष्ट शांत करणारा बिंदू आहे. त्यामुळे ज्या लोकांना कधीही मानसिक अस्वास्थ्य असेल त्यांच्यासाठी ह्या बिंदूवरती थोडंसं प्रेशर द्यावं. लहान मुलांच्या डोक्यावर आपण जसं टाळूवर तेल टाकतो तसं ह्या ठिकाणी थोडं हलक्या हाताने थोपटावं की जेणेकरून त्या माणसांना त्या प्रकाराने शांतता लाभू लागेल. तर ही डोक्यावरची ट्रीटमेंट ह्या प्रकाराने. याच्यानंतर आपण बघणार आहोत पाठीवरची ट्रीटमेंट. तोपर्यंत हरिओम.